भाव कापसे या सर्वांच्या खऱ्या अर्थानला उपयोग पंचवीस हजार रुपये त्या कुस्तीवरती आणि खऱ्या अर्थाने या पिंपरी चिंचवड कुस्ती शेअरला कुस्तीचा वैभव प्राप्त करून देणारे हनुमंत भाऊ गावडे सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात त्यांचं या मैदाना लागलेली आहे बघायला सांगितलं मैदान जोडण्यामध्ये खऱ्या अर्थाने ह्या मंडळींचं मोठ्या उदाहरण आहे मैदान जोडायचं एवढं सोपं काम आहे सिकंदर सारख्याची सारख्या बलाची गोष्टी घ्यायची असेल तर खूप मोठी मेहनत करायची

सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा केसरी अशी कुस्ती लागलेली या मैदानाचा खास आकर्षण असणारी कुस्ती अखिल ते पिंपरी शिवलेली ती महोत्सव सव्वीस मार्च एकच्या Thank <laughs> you.

पहिलवान कुठेही कमी नाही आणि एक पकड घेतोय सिकंदर शिकंद